राज्यामध्ये Gujarat pattern लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय संकेतामुळे भाजपाचे आमदार धास्तावलेत. राज्यात Gujarat pattern लागू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. केंद्रीय संकेतामुळे आता भाजपाचे आमदार धास्तावलेत. अनेकांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभेमध्ये उमेदवारांची आता भाकरी फिरवण्याची भाजपाची तयारी आहे. इच्छुकांना महायुतीच्या पारड्यात जाणाऱ्या जागांचीही आता धास्ती आहे. काय आहे Gujarat pattern, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपाला 2017 मध्ये अवघ्या 99 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यानंतर 2022च्या निवडणुकीत भाजपाचा भाकरी फिरवण्याचा निर्णय. नव्या चेहऱ्यांना संधी देत भाजपाने 99 पैकी 58 उमेदवार बदलले. भाजपाचा भाकरी फिरवण्याच्या निर्णयाला गुजरातच्या जनतेकडून कौल देण्यात आला. भाजपाने 2022च्या विधानसभा निवडणुकीत 182 पैकी 156 जागा जिंकल्या. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, राज्यामध्ये आता Gujarat pattern लागू होण्याची शक्यता आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, आपण पाहिलं तर लोकसभेत भाजपाला जे अपयश मिळालं होतं, त्यांचा 400 पारचा नारा आहे तो त्यांना पूर्ण करता आला नव्हता. मात्र त्यानंतर जी खासदारांची जी संख्या होती 23, त्यावरून ते थेट 9 वर आले आहेत आणि त्यानंतर भाजप जे विद्यमान खासदार आहेत त्यांना ही संधी दिली होती. त्यापैकी केवळ 2च खासदार आहेत ते या लोकसभेत निवडणुकीत जिंकून आले होते. त्यामुळे भाजप आता राज्यात Gujarat pattern राबवणार असल्याची आहे ती बातमी आहे ती थेट अमित शहा यांच्याकडूनच त्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत याचा फटका आहे तो महाराष्ट्रात होऊ नये म्हणून केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्र दौऱ्यावर असताना राज्यात गुजरात पॅटर्नचे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यामुळे भाजप आमदार आहेत त्यांची धाकधूक वाढली आहे. 2022 मध्ये झालेल्या गुजरातच्या ज्या विधानसभा होत्या त्यामध्ये 182 पैकी 156 जागा आहेत त्या भाजपाने जिंकल्या होत्या. त्यामुळे 2017 मध्ये भाजपला टोटल 99 जागांवर समाधान मानलं होतं आणि आता यापैकी 99 पैकी 58 जागा या भाजपने उमेदवार बदलले होते आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली होती. त्यामुळे विद्यमान आमदारांमध्ये असलेली नाराजी दूर करण्यात भाजपला यश आलं होतं. मात्र गुजरातमध्ये सुपरहिट ठरलेला हा पॅटर्न महाराष्ट्रात लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप आमदारांची संख्या सध्या जी 103 आहे, त्यामुळे जे कमीत कमी 50 ते 60 आमदार यांना पुन्हा जी आहे ती संधी मिळण्याची शक्यता आहे ती थोडी धूसर दिसते. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या माहितीसाठी.